Nasir electronics mobile shoppe, computer, furniture, e bike, भांडी सेंटर घेऊन आले डबल धमाका ऑफर. कोणतीही वस्तू खरेदी करा फक्त आणि फक्त 999 मध्ये. आधार पे उधार ऑफर. बजाज फायनान्सच्या सुविधेसह 0% व्याजदरामध्ये ई बाईकवरती LED TV free, mobile खरेदीवरती home theatre free, LED टीव्हीवरती sofa set free, कोणत्याही फर्निचरवरती गॅस शेगडी फ्री, वॉशिंग मशीन, आटा चक्कीवरती मिक्सर फ्री. एक्सचेंज ऑफरमध्ये जुनी बाईक घेऊन या, नवीन बाईक घेऊन जा. जुना फ्रीज घेऊन या, नवीन फ्रीज घेऊन जा. जुने फर्निचर घेऊन या, नवे फर्निचर घेऊन जा व जुना मोबाईल घेऊन या, नवीन मोबाईल घेऊन जा. लकी ड्रॉद्वारे 50 अशी भरघोस बक्षीस जिंकण्याची सुवर्ण संधी. यामध्ये electric bike, LED TV, washing machine यासह असंख्य बक्षीस.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा SANGLI UPDATE.
मित्रांनीच केला मित्राचा दगडाने ठेचून खून, दारू पिण्याच्या वादातून झाली हत्या. सांगलीच्या औद्योगिक वसाहतमध्ये एका तरुणाचा दगडाने ठेचून निर्घृण खून करण्यात आला आहे. रोहित आवळे, वयवर्ष 22 असे या तरुणाचं नाव आहे. दारू पिण्याच्या वादातून रात्रीच्या सुमारास रोहित याच्या मित्राकडूनच रोहितचा दगडाने ठेचून हा निर्घृण खून करण्यात आल्याचं प्राथमिक तपासात समोर आलं आहे. या प्रकरणी संजयनगर पोलीस ठाण्यामध्ये सदर घटनेची नोंद झाली असून या प्रकरणी पोलिसांनी 6 जणांना चौकशीसाठी ताब्यात देखील घेतले आहे. मात्र या खुनाच्या घटनेने संजयनगर परिसरामध्ये खळबळ उडाली आहे.